हेमंत दिवटेंपासून चंद्रकांत बाबरपर्यंत लोक कविता लिहित आहेत. पण मूळ मुद्दा हा आहे की कवी हा त्या कवितेचं रसग्रहण करणाऱ्या रसिकाखेरीज अपूर्ण असतो. तो समाज, तो रसिक नष्ट झालाय. जर स्त्री नटली आणि त्याचं रसग्रहण करणारा पुरुष नसेल तर, तर मग त्या नटल्याला पूर्णत्वच नाहीये.
काही अर्थ नाही.
तर आता या नटण्याचा शृंगाराशी संबंध आहे, बलात्काराशी नाही. स्त्रीला बोलताना, वागताना, तिला जवळ घेताना, मिठी मारताना, काहीही करताना माझ्यामध्ये अशी स्पेसिफिक सेक्शुअल भावना कधीच असत नाही. जसं मी माझ्या मित्राला करतो तसंच मैत्रिणीला करतो आणि हे तिला कळतं, कारण मला असं वाटतं की स्त्रियांना सा-, काहीतरी सिक्स सेन्स असतो, तर माझ्या डोक्यात पण येत नाही.
हो. येस, येस असतोच.
आणि मला दुसरा मनुष्य राहुल गांधी दिसला की जो अशा प्रकारे करतो.
पण शिवाजी महाराजांनी तर शत्रूच्या अ, महिलेचा सन्मान करून तिला ओटी भरून तिची तिला पाठवणी केली होती तिची. सो हे.
त्याच्यावर सावरकरांनी लिहिलंय की शिवाजी महाराजांची ही सद्गुण विकृती आहे.